समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
नेहमी हसतमुख, सर्वांचा आदर करणारा, आपल्या स्वभावामुळे सर्वांना आपलेसे करणारा, मित्रांची फौज निर्माण करणारा लखन. लखन अवघडे हा मूळ पलूस तालुक्यातील कुंभारगाव येथील मुकबधीर तरुण. कोणी काही बोललेलं ऐकू येत नाही की त्याला बोलता येत नाही. कुटुंबाची बेताची परिस्थिती यामुळे शिक्षणापासून वंचित राहिलेला लखन 10 वर्षांपूर्वी आई, वडील, भाऊ, बहीण असा परिवार असताना कुटुंबापासून दूर भिलवडी गावी मजुरीच्या निमित्ताने आला. त्याने भिलवडी येथील बावधनकर चहा टपरीमध्ये चहा वाटपाचे काम सुरू केले. बावधनकर कुटुंबियांनीही त्याचा आपल्या मुलाप्रमाणे सांभाळ केला. त्याला जपले. चहा देण्याच्या निमित्ताने लखनची भिलवडी बाजारपेठेसह परिसरामध्ये चांगलीच ओळख निर्माण झाली. पूर्णपणे बोलता न येणारा लखन लोकांच्या संपर्कामुळे काही शब्द चोचरेपणाने बोलू लागला. त्याचे शब्द समजत नसले तरी त्याच्या चेहऱ्यावरचा भाव व हातवारे मात्र लोकांना समजून जातात. त्याच्या चेहऱ्यावरच्या खानाखुणा त्याला अपेक्षित असलेल्या भावभावना लोकांपर्यंत पोहोचवतात. त्यामुळे लखन आणि भिलवडी परिसरातील लोक यांचे एक अतूट नाते निर्माण झाले आहे. कार्यक्रम कोणताही असो, लखनला आमंत्रण हे ठरलेलंच. लखनही तिथे आवर्जून जातो. लोकांना मदतीसाठी धडपडत असतो. काही वर्षांपूर्वी वडिलांचे निधन झाले. कुटुंबाची जबाबदारी लखनवर येऊन पडली तरी देखील खचून न जाता नेहमी हसतमुख राहून तो आपली भूमिका निभावत आहे. त्याच्या या स्वभावामुळेच तो सर्वांना आपलासा वाटतो. त्यामुळेच सर्वसामान्य नागरिकांपासून ते उच्च पदावरील पदाधिकाऱ्यांपर्यंत सर्वांच्या तोंडात लखनचे नाव रेंगाळत असते. बावधनकर चहा भिलवडीतील प्रसिद्ध टी स्टॉल, परंतु हा चहा लखनच्या नावाने जास्त परिचित आहे. लखन व बावधनकर चहा हे एकाच नाण्याच्या दोन बाजू असल्याचे बोलले जाते. आपल्या कामातून व स्वभावातून लखनने लोकांमध्ये आपली वेगळीच ओळख निर्माण केली आहे हे मात्र नक्की.
नमस्ते. भिलवडी व्यापारी पेठेत बावधनकरांच्या टी स्टॉलमधला लखन हा सगळ्यांचा लाडका आहे. आज त्याचा वाढदिवस आहे, त्याबद्दल मी दोन शब्द बोलू इच्छितो. लखन हा तसा मुकबधीर, बोलण्यामध्ये त्याला जास्त येत नाही किंवा ज्यावेळी 10 वर्षापूर्वी भिलवडीत, ज्यावेळी साधारण पूर्वी भिलवडीत आला त्यावेळी त्याला बोलताही येत नव्हतं, पण फक्त पुढच्या व्यक्तीच्या लिप मुवमेंटवरून तो त्याच्या भावना ओळखतो आणि त्याच्या सर्व्हिसनं, त्याच्या उत्साहामुळं चहा प्यायची इच्छा जरी नसली तरी लखनला भेटण्यासाठी इथं येऊन बरीच लोकं चहा घेऊन जातात किंवा लखनला नुसत्या हवावरून पण कळतं की कुठल्या दुकानामध्ये चहा लागणार आहे. त्यांची मागची सगळी हिस्ट्री त्याला माहीत असते, कोणाचा कुठला चहा आहे, कशा पद्धतीने त्याला आवडतो सर्व्हिस द्यायला.
आणि हे सर्व काम दिवसभर असतो. पूर्ण दिवसभर जरी पळापळ असलं तरी त्याच्या दिवसभर त्या चेहऱ्यावर उत्साह असतो आणि आनंद असतो. हे एक वेगळं समाधान आमच्या भिलवडीतल्या व्यापारी पेठेतल्या व्यापाऱ्यांना मिळालेलं आहे. आणि आज त्या वाढदिवसानिमित्त आम्ही व्यापारी संघटनेमार्फत लखनला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि याचं उर्वरित आयुष्य आनंदात जावं अशी सदिच्छा व्यक्त करतो.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.